विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक वेगळं उदाहरण पाहणार आहोत. एक दुधाची टाकी काटोकाट भरली तर तिच्यात छप्पन लिटर दूध मावते. ती पाच अंश छेद चौदा भरलेली आहे. ती काटोकाट भरण्यासाठी तिच्यात आणखी किती लिटर दूध लागेल, असं उदाहरण आहे. आता लक्षात घ्या की तुम्ही असं काढू शकता की चौदा पैकी पाच तर छप्पन पैकी किती, परंतु हे उदाहरण जर आकृतीकडून आकृती काढून काढलं किंवा सोडवलं तर तुमच्या पक्क ध्यानात राहतं की नेमकं काय चाललंय किंवा काय करायचंय याच्यामध्ये. बघा, एक दुधाची टाकी घ्या, घेतली, सोपं आहे, जास्त वेळ लागत नाही, पण एकदम समजून जाते तुम्हाला की हे नेमकं कसं करायचं. एक टाकी घेतली दुधाची, ठीक आहे, ती काय केली, हे पूर्ण भरली तर किती बसते त्यात? छप्पन लिटर दूध बसतंय, म्हणजे पूर्ण टाकीमध्ये छप्पन लिटर दूध बसतंय. ओके, पण ती टाकी पूर्ण भरलेली का? तर ती टाकी पूर्ण भरलेली नाहीये. मग किती भरलेली? पाच अंश छेद चौदा, पाच अंश छेद चौदा, पाच अंश छेद चौदा भरली आहे, भरली. म्हणजे याचा अर्थ काय की या टाकीचे छेदस्थानी चौदा आहेत, तर चौदा भाग करायचे, चौदा पैकी पाच भाग भरले. मग या टाकीचे चौदा भाग करूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. चौदा भाग केले आपण या टाकीचे. त्यापैकी किती भरले तर पाच भरले, तर चौदा पैकी पाच भरले म्हणजे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे इथपर्यंत भरलं, इथपर्यंत भरलं. मग आता मला सांगा शिल्लक किती राहिले तर चौदा पैकी पाच भरले तर शिल्लक किती राहिले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ भाग शिल्लक. नऊ भाग काय राहिले? शिल्लक राहिले. मग आता एवढं भरलंय, अख्खं पूर्ण छप्पन्न लिटर बसतंय. मग एवढं भरल्यानंतर या नऊ भागामध्ये किती बसल? याच्यासाठी आपल्याला प्रत्येक भागामध्ये किती किती बसल हे अगोदर या ठिकाणी काढायचे आपल्याला. मग किती बसल कसं काढायचं? तर एकूण भाग किती तर चौदा. चौदानी काय करायचं? या छप्पनला भागायचं, म्हणजे छप्पन्न भागिले चौदा किती आलं? चौदा एक चौदा, चौदा चौक छप्पन, चौदा चौक छप्पन, म्हणजे एक भाग चार लिटर. एका भागामध्ये चार लिटर. मग प्रत्येक भागामध्ये चार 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 चार, शिल्लक किती राहिले? नऊ भाग शिल्लक राहिले. म्हणजे नऊ गुणवले चार बरोबर छत्तीस लिटर. याच्यामध्ये किती बसल? इथून एवढ्या छत्तीस लिटर बसल. या ठिकाणी एक अपूर्णांकाचं आपण पदावली सोडूया. पदावली म्हणजे ज्या उदाहरणामध्ये एकापेक्षा जास्त चिन्ह असतात आणि जास्त क्रिया करावी लागतात अशा उदाहरणाला पदावली म्हणतात. या ठिकाणी अगदी सोपी पदावली आहे, परंतु चुका होतात आपल्याकडून, गडबड करतो आपण आणि चुका होतात. आपल्याला माहित आहे की पदावलीचं सूत्र काय आहे, कंचे भागु ब बे व, म्हणजे कंस सोडवायचा अगोदर, त्याच्यानंतर चे, चे म्हणजे गुणाकार असतो, भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि त्याच्यानंतर वजाबाकी. हे माहित पाहिजे आपल्याला. आता आपल्याला माहित आहे की दर जर अपूर्णांकाची बेरीज करायची असली तर छेद समान असले की बेरीज होते. ओके, मग सर सोपं आहे ना, छेद समान असले की तुम्ही काय करता, पटदिशीने सात तीन दहा अंश छेद चार करता. परंतु हे चुकीचं आहे. या ठिकाणी बेरीज आहे आणि या ठिकाणी गुणाकार आहे. या ठिकाणी बेरीज करणं अपेक्षित नाहीये. या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, त्या सूत्राप्रमाणे अगोदर या ठिकाणी गुणाकार करणं अपेक्षित आहे. तुम्हाला सगळं येतंय पण गडबडीत तुम्ही पहिल्यांदा बेरीज करता आणि उदाहरण चुकता. त्याच्यामुळं बेरीज न करता हा गुणाकार करायचा. हे सात अंश छेद चार जसं तसं अधिक गुणाकार. आता अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा माहित आहे, वरच्या अंशांशाची बे गुणा अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार या ठिकाणी करायचा. तीन चौक बारा, चार त्रिक बारा, बारा अंश छेद बारा झालं. याचा गुणाकार हे हा आला. आता या दोन्हीची बेरीज करायची. बेरीज करण्यासाठी छेद समान असावा लागतो. छेद समान असल्याशिवाय बेरीज होत नाही. त्याच्यामुळे अगोदर आपल्याला छेद समान करून घेणं गरजेचं आहे. तर बघा, आता आपण छेद समान दोन पद्धतीने करतो की दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला गुणावं लागतं आणि पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला गुणावं लागतं. तसा एक छेद समान करतो. आणि दुसरं काय की याच्यामध्ये मोठी संख्या कोणती, बारा. मग याच्यातली लहान संख्या आहे चार. चारला कशाने तरी गुणल्यानंतर बारा येतंय का, तर हो, चारला तीनने गुणलं तर बारा येतं. मग फक्त मग अशा वेळेस फक्त याच अपूर्णांकाला काय करायचं असतं, कशाने तरी गुणायचं. मग कशाने गुणायची तर बारा येण्यासाठी चारला तीनने गुणलं, मग वर पण चार सातला तीननेच गुणावं लागतं.
आणि बघूया आता काय होईल. सात त्रिक एकवीस, चार त्रिक बारा अधिक बारा अंश छेद बारा. झाला का छेद समान? या ठिकाणी छेद समान झाला. मग छेद समान झाल्यानंतर तो छेद खाली जसन तसा, फक्त वरच्या अंकाची आपल्याला बेरीज करावी लागते. एकवीस प्लस बारा, मग एकवीस अधिक बारा केलं तर त्याची आपल्याला बेरीज करू शकतो आपण. एकवीस अधिक बारा किती झाले? तेहतीस अंश छेद बारा. हे या ठिकाणी उत्तर येतं. अशा प्रकारे गडबड न करता, पहिल्यांदा बेरीज न करता या ठिकाणी गुणाकार करावा लागतो आणि नंतरच बेरीज करावी लागते. हे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आता आपण अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे पाहूया. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अपूर्णांकात रूपांतर सोपं आहे, परंतु अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करताना बऱ्याचशा चुका होतात. त्याच्यामुळे हे कसं करायचंय मी अगदी सोप्या याच्यामध्ये सांगतो तुम्हाला. की या ठिकाणी काय सत्तेचाळीस अंश छेद तीन या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचे आपल्याला. मग आता या ठिकाणी आपण काटाकाटी करून करू शकतो किंवा अशा प्रकारच्या भागाकाराच्या स्वरूपात सुद्धा या ठिकाणी आपण ते करू शकतो. ओके, या ठिकाणी आता आपल्याला समजा या पद्धतीने करूया. हा, पहिल्यांदा चारला भाग घाला तर या ठिकाणी तीन एक तीनचा भाग बसतो, एक उरला वरून घेतला साताचा, आता उरले सतरा, सतराला आता तीनने भाग घाला, तीना पाची पंधरा, तीना पाची पंधरा असा हा भाग बसतो आणि उरतात दोन. किती उरतात? दोन उरतात. मग या ठिकाणी आता याच हे आलं, या ठिकाणी तीन अंक मिळतात, इथं तीन पंधरा आणि दोन. मग हे लिहायचं कसं, हे लिहायचं कसं, तर या ठिकाणी हा जो भागाकार आलेला आहे तो सुरुवातीला भागाकार असा, जी बाकी उरली ती बाकी वर लिहायची आणि ज्याने गुणलं ते खाली लिहायचं. या पद्धतीने या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर की काय केलं, हा असायचं. मी अजून अजून लक्षात घ्या, जो भागाकाराचं उत्तर आले ते अगोदर लिहायचं इथं, जी बाकी उरली ती अंशस्थानी लिहायची आणि ज्या संख्येने भागले ती संख्या या ठिकाणी लिहायची, ज्या संख्येने भागले ती संख्या या ठिकाणी लिहायची. ओके, आणि आता जर काटाकाटी करून करायचं म्हटलं तर यालाच आपण डायरेक्ट काटाकाटी करू शकतो. बघा, तीन एक तीन, तीन एक तीन, एक उरला आणि तीन पाची पंधरा, सोळा, सतरा, दोन उरतात या ठिकाणी. हे दोन उरतात, लक्षात ठेवायचं, फक्त दोन उरतात. मग हे लिहिताना हे पंधरा अगोदर, हे तीन इथं जे खाली तीन आहे ते तीन तसंच, जे उरतात ते दोन वर. या पद्धतीने या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, या काटाकाटीमधून सुद्धा हे करायचंय. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Education for all या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.